सावदा येथील आठवडे बाजार रविवारी भरत असतो. याच ठिकाणी सावदा नगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून 8 ते 10 वर्षाआधी बांधण्यात आलेले बकरा मार्केट आजपर्यंत या मार्केटमध्ये एकही बकरा कापला गेलेला नाही. परंतु नगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून हे बकरा मार्केट देखावा म्हणून उभारले आहे, अशी सुज्ञ नागरिकांचं म्हणणं आहे. याच बकरा मार्केटच्या बाजूला आपण वरील फोटोमध्ये पाहत आहात, रविवारच्या दिवशी आठवडे बाजार रस्त्यावर संपूर्ण बकरा कापलेले टांगलेले दुकाने थाटलेले आहेत. नगरपालिका याकडे कुठलंही लक्ष देत नाही. लाखो रुपये खर्च करून बांधलेले बकरा मार्केट चालू का करत नाही? सावदा नगरपालिका हद्दीमध्ये रस्त्या रस्त्यात चिकन मटन दुकाने थाटली जातात. दैनंदिनी चिकन मटणाचे व्यवहार चालू आहेत, तरीही नगरपालिका याकडे कुठलेही लक्ष देत नाही. सावदा नगरपालिकेने उभारलेले लाखो रुपये खर्च करून बांधलेले बकरा मार्केट जर चालू करण्यात आले तर सावदा शहरातील भरपूर ठिकाणी होणारी घाण कमी होऊन स्वच्छता निर्माण होईल, अशीही सुज्ञ नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु सावदा नगरपालिका या गोष्टीकडे कधीच लक्ष देण्यास तयार नाही. लाखो रुपये खर्च करून बांधलेले बकरा मार्केट हे देखावा म्हणूनच आहे का, असंही नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. काही नागरिक यांचं म्हणणं आहे की आता येणाऱ्या सार्वजनिक निवडणुका नगरपालिकेने निवडणुकीआधी हे बकरा मार्केट चालू करून योग्य ते भाडेतत्वावर खटकी लोकांना देण्यात यावे, अशी मागणी सुद्धा होत आहे. नगरपालिकेने तात्काळ याकडे लक्ष द्यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.